दादा, ह्या दोघी आता मोठ्या झाल्यात, हळद लाव्या आणि दिव्या सासरी धाडू. तसं बी लई त्रास देतात हा?
होय, लई त्रास देतात. मी काय म्हणतोय, आपण दोन चुळी हा.
होय ना, पहिलाच घ्यावं लागेल.
हा.
ह्या दोघी आता मोठ्या झाल्यात, त्यामुळे हळद लाव्या आणि दिव्या सासरी धाडू.
होय.
त्रास बी लई देतात.
होय, त्रास तर लई देतात. मी काय म्हणतोय, दोन जुळी पोरं बघू आणि एकाच मंडपात बार उडवून टाकू.
<laughs> चालतंय की.
हा, चालतंय चालतंय, जातील एकदाच्या नटून वगैरे.
आम्ही काय बारबेरी उडून देत नसतो. सत्तरदा तुला सोडून आम्ही कुठं बी जात नसतोय बघ. तू नसता तर रस्त्यावर भीक मागत बसलो असतो आम्ही.
ए.
देवासारखं धावून आलास बघ. तुझ्यामुळं आम्हाला एवढं चांगलं घर गावलाय बघ, गावलाय बघ.
त्याच्यानंतर अक्षता टाक डोक्यावरती. हा, आता ते सुपारीनं ते गोल ओवाळतो तसं ओवाळ. हा, बास, आता ओवाळ त्याला.
कोणती राखी आवडली सांगा. हे सगळे आवर पटपट.
टाईट कर अजून.
मध्ये टाक ना.
अरे वासोडच मारून टाक तुला पैसे.
सोड सोड. हे सगळे आवरलं. ओवाळणी पाहिजे बरं का आम्हाला.
अरे आधी राखी तर बांधून होते.
तुझ्याकडून पण पाहिजे, तयार ठेवते ती दादा.
राखी आहे की तयार.
हा, पहिला ओवाळणी देणार ना.
वा वा वा.
अरे विषय सारखा सारखं काढायचं नाही. आणि असं तोंड पाडून उभं न करावं, आणि असं तोंड पाडून उभं न करावं. थांबा, ये घ्या.
हा.
हा.
वो मेरे को ये खिलाना तेरा बहुत इम्पोर्टेंट है.